रायगडमधून महत्त्वाची बातमी समोर येत आहे. रायगडमध्ये घाटामध्ये बस कोसळलेली आहे. बस दुर्घटनाग्रस्त झालेली आहे. बस ही 50 फूट खोल दरीमध्ये कोसळलेली आहे. रायगडमधली ही घटना आहे. रायगडहून ऐरोलीला परतताना हा अपघात झाल्याचं समजतंय. Pachad आणि कोंझर दरम्यान ही घटना झालेली आहे. सर्व प्रवासी सुखरूप असल्याचंही समजतंय. रायगडच्या घाटामध्ये हा अपघात झाल्याचं समजतंय. रायगडच्या घाटामध्ये 50 फूट खोल दरीमध्ये ही बस कोसळलेली आहे. या अपघातामध्ये सर्व प्रवासी सुखरूप असल्याचं समजतंय. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अजेश नाडकर जोडले गेलेले आहेत. अजेश, काय संपूर्ण प्रकार, काय सध्याची माहिती आहे?
श्रेयस, रायगडहून ऐरोलीला परतीचा प्रवास करत असताना Pachad आणि कोंझर दरम्यान जो घाट आहे त्या वळणावर बस चालकाचं बसवरून नियंत्रण सुटले आणि बस जी आहे ती 50 फूट दरीत गेली.
जी
मात्र यामध्ये कोणतेही प्रवाशाला दुखापत झाली नाही. सुदैवाने 50 फूट दरीत बस कोसळलेली आहे.
जी
आता या ठिकाणी महाड पोलीस आणि महाड अग्निशमक दलाचे जे जवान आहेत ते दाखल झालेले आहेत. 40हून अधिक जे प्रवासी आहेत ते प्रवास या बसमधून करत होते.
जी
सुदैवाने कोणतीही दुखापत कोणत्याही प्रवाशाला झाली नाही. श्रेयस.
जी धन्यवाद अजेश आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. रायगडच्या घाटामध्ये ही बस कोसळली, बस दुर्घटनाग्रस्त झाली आहे. त्यामध्ये या बसमध्ये 40 प्रवासी प्रवास करत होते असं आमच्या प्रतिनिधींनी आत्ताच सांगितलेलं आहे. मात्र कोणालाही दुखापत झालेली नाहीये.